मित्रांनो, चांगली अशी गाडी पळाली उसाटण्याच्या मैदानामध्ये. आपण गुलालाची मुलाखत घेऊया. अ, भाऊ कुठला आहे बैला?
पैरा आमचा अंकरपाडचा आहे.
बरोबर ना? तुमच्या बैलाचं नाव काय?
हरण्या, मुंबई किंग हरण्या.
मुंबई किंग हरण्या, जांभलेपारचा, जांभले गावचा.
हां, जांभलेगाव, जांभलेगाव.
बघा मित्रांनो, जांभले गावचा.
कार्तिक शुभम डबरे.
आणि या साईडला आंतरवाडचा कुठला आहे? पाखऱ्या. अशी जोडी पलवली.
हां, अंकरपाडा, अंकरपाडा.
अंकरपाड्याचा पाखऱ्या पहिल्यांदा पळाली काही जोडी
पहिल्यांदा गाडी पळाली.
नाही, याच्या आधी पण गाडी पळालेली, तेव्हा पण गुलाल झालेला.
त्याच्या, म्हणजे बरोबर. नियोजन कसं काय झाला पायऱ्याचा पाखऱ्या आणि?
हा, नियोजन आमचा सागर शेठ मगर ड्रायव्हर यांनी सर्व आमचं नियोजन करतात प्रत्येक अड्ड्यात, जेणेकरून त्यांच्या त्याच्याने नियोजनाने चालतो आम्ही. हां,
बरोबर आहे. आता पहिल्यांदा गाडी पळाली, काय वैशिष्ट्य जाणवलं?
चांगली गाडी पळाली आणि अशीच पळत राहावं अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, बरोबर आहे. गुलाल मिळवलं म्हणजे अपेक्षा पुढे वाढतात.
अपेक्षा आहेत, वाढतात.
आता काय आ- हरण्याची काय माहिती द्याल तुम्ही?
हरण्या आम्ही लहान असताना घेतलेला आहे, बच्चे असताना एका मित्राकडूनच घेतलेला आहे. तो वारला मित्र महेंद्र नरोडे, त्याच्या नाव पण आम्ही आज पण बॅनरला टाकतोय.
बरोबर आहे.
हां,
आता जांभले गावामध्ये पण खूप सारी बैलं पळतात, टायगर पळतो, आता त्याच्यानंतर हरण्या तर खूप पूर्वीपासून पळतोय. अ, किती वर्ष झाली तुमच्या दावणीला पळतोय हा?
चार वर्ष झालं आमच्या दावणीला पळतोय आणि जांभल्या गावात आमचा पहिला खेळ चालू हरण्या बैलांनी चालू केलेला आहे.
बरोबर, म्हणजे शर्यतींचा क्षेत्र पहिले हरण्याने दाखवलं.
हां, हे आमचंच आहे, कार्तिक शुभम डबरे या नावानेच पहिला क्षेत्र आमचा चालू झालेला आहे.
प- बरोबर आहे.
हां,
आता कसं काय दावणीला कसा आलेला?
दावणीला आपल्या मित्राकडूनच घेतलेला, खंडाल्यावरनं महेंद्र नरोडे याच्याकडून घेतलेला. तो खास मित्र होता, त्या पैशा बिशाचा आमचा काही विषय नसायचा, पण एक मित्र म्हणून आमच्यासाठी त्यांनी लास्ट परत बैल सोडून दिला.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे कुठेतरी बघा नातं संबंधी जप जपले जातात.
नाते संबंधी त्यांनी आमचं नातेच नाता ठेवला,
मग आत तुम्ही पण म्हणजे चालवतात आता पण?
चालू होतं. तो वारला तरी पण आम्ही संबंधित आहेत, संपर्कात आहेत एकामेकाच्या.
बरोबर आहे.
हं.
आता हरण्याची अजून काय माहिती द्याल तुम्ही? किती वर्ष, चार वर्ष झाली पळतोय, कसं काय त्याचं आता नियोजन राहिलं चार वर्षाचा?
नियोजन आता जसा मधल्या पिरियडमध्ये पळत होता तर थोडा कमी झाला बैल, कारण तो वारला, नंतर आमचा भाऊ वारला हर्षचंदन डबरे, त्यामुळं बैल बैठी राहिला बरेच दिवस. त्या नियोजन आमचं जरा हे झालं.
बरोबर आहे. काही अशा गाड्या त्या आठवणीच्या काही सांगाल का अशा?
आठवणीच्या खूप चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात त्यांनी. आता आपण दुसऱ्याच्या बैलांची नावं नाही घ्यायची, नको आहेत.
नावं नको घ्यायला, बरोबर आहे. पण एखादी आठवण तुमच्या समजा या मैदानामध्ये अशी अशी गाडी झालेली आहे, समोरच्या गाडीचं न नाव घेताना तुमच्या सोबत कोण पळाला जोडीला या या मैदानामध्ये, काय बोलाल?
आमच्या जोडीला याचा एन डी शेठचा वजीर, परत दिलीप शेठचा, दिलीप खानोकर शेठचा काय रे त्या बैलाचा संग्राम, आणखीन बदलापूरचा शुगर,
शुगर आणि परत चेतन आपट्यांच्या बैलाचा काय झालं त्याचा बाबू?
हां असे बरेच काय आमचे म्हणजे संबंधातलीच न- जवळचीच बैला पळाली.
म्हणजे नामांकित
आणि हा बैल आता दोन अड्डे आमचे दोन्ही गुलाल घेतले त्यांनी.
दोन्ही गुलाल घेतले ना, म्हणजे गाडी चा छान पलते ही.
हां, छान पलते गाडी.
बरोबर. कोणी पलवली आज गाडी?
कारण दोन वर्ष आधी पण आम्ही गाडी पळवली, एक एक वर्ष आलं ना, एक वर्ष झाला. त्याच्या आधी पण एकदाच टाकला, पहिला गुलाल घेतला होता. आज पहिला गुलाल घेतला त्यांनी
म्हणजे वर्षाच्या नंतर पायरा जुळून आला पुन्हा.
प- परत वर्षानंतर.
आता एक वर्षानंतर पलवल्यानंतर सुद्धा काय विचार काय आला मनामध्ये, आता पुढे पलवायची का?
पलवायची, आम्ही पलवणार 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 गाडी.
कारण जोडी पलतंय. बरोबर आहे, बरोबर आहे. आता कोणी पलवली आजची गाडी? ड्राय महेश ड्रायव्हर ना, छान ड्रायव्हर आहे तो पण.
महेश ड्रायव्हर काकडवाल. हां हां, छान ड्रायव्हर आहे.
बरोबर. आता हरण्याचं नियोजन वगैरे कोण करतंय?
हरण्याचा मालक मीच आहे, माझा मुलगा आहे आणि हे हरण्या ग्रुप आहे आमचा, खूप मोठा ग्रुप आहे.
बरोबर. म्हणजे नियोजन सर्वांचा विचार घेऊन.
सर्व सर्वांचे निवेदन विचार घेतल्याशिवाय आम्ही बैलच काढत नाही घरातनं, असं आहे.
बरोबर आहे,
आज अं, सुट्टी नसल्यामुळे पोरं कमी आहेत, नंतर रविवारी पोरं बघाल ना तुम्ही, भरपूर पोरं बैलाच्या मागे.
पोरी आली नाही काहीच.
बरोबर.
रविवारी पंचवीस तीस पोरं असतात आमची.
दाती पूर्ण झालाय का?
हा, आता साधाच झाला बैल.
सहा दात झालाय ना, म्हणजे अजून पळेल दोन चार वर्ष.
हां, आहेत
आता याच्याऐवजी बैला आहेत का कुठली का हाच?
आहेत त्यांना ना आणले, ते पण घरीच असतात.
त्यांचं नियोजन वगैरे
कधीतरी आमच्या जवळची पट्टी असेल तेव्हा आम्ही त्यांना घेऊन जातो.
म्हणजे लांबच्या मैदानाला नाही, म्हणजे आवशेपोटी खाली हा खेळ करायचा
चाल, लांबच्या मैदानाला नाही नेत. आणि कसं आहे आताच्या परिस्थितीत असं आहे का दोन दोन गाड्या पळवू शकत नाही, होतच नाही.
नाही होत.
त्यापेक्षा त्या बैलाला त्रास द्यायला आणायचा अड्ड्यात ना आणलेलं बरं. घरी एकच आपला घ्यायचा पायरा आहे, चला एक गाडी करायची घरी.
बरोबर, बरोबर. आणि तोच विचार के घेऊनच्या मैदानवाले आज वेगळा.
आज चांगला त्यांनी विचार केला आणि दोन मैदान ठेवले, हे चांगलं आहे त्यांचं.
बरोबर. म्हणजे मुंबईच्या इतिहासामध्ये पण पहिल्यांदा दोन मैदान
पहिल्यांदा हे झालं, हे चांगलं विचार ते केलं, असंच करावं प्रत्येक अड्ड्यावाल्यांनी, हेच विचार करावा का गाड्या जेणेकरून सर्व झाल्या पाहिजेत.
विचार करावा नाही का? बरोबर आहे. कारण कुठेतरी आज आपण तेवढं लांबून आल्यानंतर आपली गाडी भले ती हार व्हावं का विजय हो, पण तिथं गेल्यानंतर चार तास थांबवायची, त्याच्यानंतर संध्याकाळी सोडून आणायची, ते काय मतलब नाही.
काय मतलब नाही. एकतर गाड्यांचा भाडा आतला दोन दोन अडीच अडीच हजार तीन तीन हजार भाडा भरायला लागतो आणि गाडी इथून रिटर्न घेऊन जायची, दिवस फुकट घालवायचा.
बरोबर. किती वेळा गेल्यात रिटर्न?
पण आजचा हे नियोजन यांनी केलं, हा खूप छान केलेलं आहे.
बरोबर. आतापर्यंत किती वेळा रिटर्न गेल्यात काय सांगाल?
आम्ही तसं काही जेणेकरून जे रिटर्न जात नाही, एखादा असे जातो कधीतरी.
पण एखाद्या वेळेला तरी. बरोबर. मग तो क्षण आणि आजचा क्षण कुठेतरी वेगळा आहे.
वेगळं आहे, वेगळं आहे.
बरोबर आहे. आणि उसडणेवाल्याची कमिटी म्हणजे कमिटी खंबीर आहे.
स खंबीर कमिटी चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे त्यांचं, खूप छान आहे.
बरोबर आहे. आता जांभल्याची सुट्टी वगैरे कोण करतं? हे जी आहे आपल्या हरण्याची?
हरण्याची सुट्टी सोमनाथ भोईर, सागर सागर मगर आणि हा आपला निलू शेलार खांबालपाडा.
निलू दादा.
हां,
बरोबर आहे. म्हणजे ताकदीला पण तेवढंच आहे बैल.
ताकदीला पण तेवढा आणि तो सुट्टीला शिडी करतोच. आणि जेवढे पण सुट्टी मेकर आहेत सगळे आपल्या जवळचे मित्रमंडळी आहे, कोणी कोणी ना कोणीतरी येऊन त्याची सुट्टी करतोच करतोच.
करतोच. बरोबर. कारण ते नातं संबंधी तुम्ही टिकवल्यात.
हां, संबंधित स आम्ही सर्व संबंध आमचं एकदम खूप छान आहेत. आमचा कधी या कुठल्याच खेळामध्ये वाद नाही, काय नाही आजपर्यंत.
आम्ही व्यवस्थित नियोजन करतो, व्यवस्थित खेळ खेळतो आणि गप घरी जातो.
मैत्रीपूर्वक शर्यत खेळतो आपण.
बरोबर. आता एकदा मला सांगा ना कुठल्या नावाने गाडी पळते आपली?
कार्तिक शुभम डबरे, जांभलेगाव, खंडोबा प्रसन्न कार्तिक शुभम डबरे.
या नावाने गाडी. बरोबर आहे. आता किती वर्षापासून या खेळात आहात तुम्ही?
हे जर खेळाचं जवळजवळ दहा पंधरा बारा वर्षे झाले, पण स्वतःची गाडी आता आम्ही सात वर्षे झाले पळवतो.
पळवतात ना? काय बदल म्हणजे स्वतःची गाडी पळवावा का पायऱ्यात पळवावा?
नाही, पैऱ्यात म्हणजे आम्ही याच्या आधी दुसऱ्यांच्या बैलांचे कासरे धरत होतो, जायचो आपल्या हाऊस म्हणून.
बरोबर आहे.
कासरे धरायचं म्हणजे हाऊस म्हणून जायचो, आपुलकीत आपले मित्रमंडळी कोणाचे असेल त्याच्याबरोबर जायचो.
बरोबर. म्हणजे बदल घडून आला, चला आपण पण करावा.
बदल घडवून घेतला झाला, देवाच्या कृपेने होतोय, चांगला होतोय, आनंदित आहेत आणि आम्हाला बैलांची खूप हाऊस आहे, शेतकरी आहेत आम्ही.
बरोबर आहे. बरोबर. शेतकरी आहात.
हां,
अं, काय मेसेज संदेश काय द्याल तुम्ही आता येणाऱ्या पुढच्या कालामध्ये? तर खूप सारे गाडा मालक होतील नवीन नवीन, कसं करावा खेळ?
खेळ नवीन ज्यांनी पण व्हावा, भांडणं नाही करावं, महत्त्वाचं म्हणजे भांडणं करावं नाही, आपल्या पैशाचा गर्व दाखवावा नाही, प्रेमाने खेळायचं, आनंदाने राहायचं, हेच खेळाला महत्त्व आहे, बाकी काही गोष्टींना महत्त्व नाही तुमच्या.
बरोबर. चला आता मी थोडीशी पाखऱ्याविषयी पण माहिती घेतो. मित्रांनो, आता सुंदर साथ दिली अं, हरण्याची आपला पाखऱ्या. एकदा ना माहिती सांगा ना मला पाखऱ्याची.
पाखऱ्या हा आम्ही वावी पांगरी नाशिक इथून घेतलेला होता आदात असताना. त्याच्यानंतर आदात असतानाच खूप पळायचा. आणि पाखऱ्याचा बोलण्याचा उद्देश म्हणजे आमची गाडी श्री कानिफनाथ प्रसन्न गोडसे अनकरपाडा या नावाने पळते आजपर्यंत. अं, हर्षित विशाल धुमाल आणि श्लोक अनिल भगत या नावाने आम्ही दोघं पार्टनर आहेत, त्या नावाने आमचा हा बैल पळतोय असं.
पळतोय. बरोबर. आता एक वर्षानंतर गाडी जुळून आली पुन्हा, अं, कसं काय नियोजन केलं अचानक?
हां, म्हणजे नियोजन आता पाखऱ्याचा कसं झालं आहे, बैठी असल्यामुळे तो थोडासा स्टॉप झाला आहे. त्याच्यामुळे आम्ही दादांना फोन केला, मला असं असं बैल पाहिजे, त्या एक शब्दावर मला बैल दिला.
दिला बघा.
असं आहे, एका शब्दावर म्हणजे बैल दिला. त्यांना पण मी पहिले स्टार्टिंगला दिले, त्यावेळेस आमचा आदातमध्ये पलायचा.
बरोबर. म्हणजे कुठेतरी तुम्ही एक चांगलं काम केलंच पूर्वीला, त्याच्यानंतर त्याचा आज फल मिळाला आणि गाडीचा गुलाल पण झाला.
हां, आज फल भेटला आम्हाला, गुलाल पण झाले.
या गुलालाविषयी काय बोलाल?
गुलाल तर चांगलाच झाला ना, होणारच होता असा, एवढी अपेक्षा होती आम्हाला आणि झाला गुलाल.
बरोबर आहे. बरोबर. आता कसं काय नियोजन जोडीचा पुढचा आता, कारण दादा बोलला पळू आम्ही
हां, बघू आता, बघू आता त्याही केलं तर आपण करणारच ना असं, म्हणजे आपल्याला नाराज नाही केलं त्याही.
करणार.
जसं बैल मागला तसा एक शब्दावर दिला ताई. त्यांचा बैल समजा आता सध्या टॉपला पळतोय, पण तरी पण आपल्याला बैल दिला ताई, असं आहे.
बरोबर आहे. आता जसा एकदा मला माहिती सांगा ना कुठून बैल आलेला आहे तुमच्या दावणीला?
दावणीला हा बैल वावी पांगरी शिर्डी, शिर्डीपासून तीस किलोमीटर आते.
शिर्डी. आदतमध्ये होता ना?
हां, आदातमध्ये होतं. दोन वासरं घेतलेले आम्ही दोघाही पार्टनरमध्ये, त्याच्यातला हा एक आम्हाला लागला वासरू. हा लागल्यामुळे या याच्यावरच आम्ही खेळ चालू केला. याच्यानंतर झाले दोन तीन वासरा, पण ती नाही, पण हा अजून पूर्ण झाला तरी पण पळायतो भरपूर, असा विषय.
बरोबर आहे.
हां
चला तुम्हाला शुभेच्छा देतो, पुढं पण ही जोडी पलवा आणि चांगली चांगली गुलाला घ्या.
हां, ठीक आहे, धन्यवाद.